She was a producer for it.
ते हो, आणि त्यांनी ऑफकोर्स फार सुंदर त्या नाचल्या त्याच्यात, पण हे गाणं मला खूप आवडतं कारण ते मजेदार आहे जरा.
Absolute, खूप छान आहे. त्या खूप छान म्हणतात. एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवून पुन्हा एकदा टाळ्यांचा आवाज आणि शिट्ट्यांचा आवाज येत नाही इकडनं तर.
अहो भरल्या बाजारी थानी तुम्ही मला हेरलं, असं का? हेरलं ते हेरलं, लगीन आपलं ठरलं, लगीन झाला मुंडू झाला, आता एक काम हो उरलं.
आता आणि काय उरलं?
लोणावळा खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगळुरू गोवा न काश्मीरला. लोणावळा खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगळुरू गोवा न काश्मीरला. कुठं कुठं जायचं हनीमूनला राया, कुठं कुठं जायचं हनीमूनला, कुठं कुठं जायचं हनीमूनला, सांग कुठं कुठं जायचं हनीमूनला. रातभर एकली जागू कशी, सासूना अडचण सांगू कशी. रातभर एकली जागू कशी, सासूना अडचण सांगू कशी. घरात गर्दी दारात गर्दी, एकांत मिळेना भेटायला. कुठं कुठं जायचं हनीमूनला राया, कुठं कुठं जायचं हनीमूनला, कुठं कुठं जायचं हनीमूनला, सांग कुठं कुठं जायचं हनीमूनला. हे लोणावळा खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगळुरू गोवा आणि काश्मीरला. लोणावळा खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगळुरू गोवा आणि काश्मीरला. कुठं कुठं जायचं हनीमूनला राया, कुठं कुठं जायचं हनीमूनला, कुठं कुठं जायचं हनीमूनला, राया, कुठं कुठं जायचं हनीमूनला, कुठं कुठं जायचं हनीमूनला, कुठं कुठं जायचं हनीमूनला.
नाही नाही, त्या टाळ्या.
हो, त्यांना भूक लागली असेल सगळ्या तेव्हा नेमकी भूक प्रचंड लागली होती. मग मी एक ऍसिडिटीची गोळी पण घेऊन टाकली आणि आता माझी भूक कुठल्या कुठे पळाली, फक्त तुमच्यामुळे, केवळ तुमच्यामुळे. खरोखर सुरुवातीला असं वाटलं ह्या लाल खुर्च्या मला नको आहेत, कारण.
आम्हाला लाल खुर्च्या नको असतात, सगळी अशी डोकी दिसली पाहिजे भरपूर. पण मी म्हटलं अरे च्या नाही, म्हटलं मलाच उशीर झाला, त्यामुळे मगाशी भरपूर असतील रसिक, आता ते बिचारे घरी गेले असतील, परत येणार आहेत. मला माहिती आहे हा महोत्सव दहा वाजेपर्यंत, आपला बारा एक वाजेपर्यंत रात्री चालणार आहे आणि आम्हीच उशिरा आलो, त्यामुळे क्षमस्व. पण खरोखरच अण्णा मी धन्य झाले हो. आणि बारा वर्ष एखादा महोत्सव चालणं चालवणं आज ह्या युगात, कारण कसं आहे, मी म्हणा मगाशी म्हटलं तसं अर्थार्जन पाहिजे, पैसा पाहिजे. आज प्रत्येक गोष्टीसाठी पैसा लागतो, पण तरी सुद्धा तुमचे स्पॉन्सर्स आहेत, ते तुम्हाला मदत करतात आणि करत राहतील. कारण हा यज्ञ असतो, एखादा सुरू झाला की ती आहुती टाकत राहायची असते त्याच्यामध्ये, म्हणजे समिधा. आणि तुम्हाला देव उदंड आरोग्य आयुष्य देव, सगळ्यांना भरपूर शांती देव, कारण शांती कुठल्या दुकानात मिळत नाही, ती आपल्या <laughs> मनात असते मनशांती. मला तरी कुठे आहे ती, मी तुम्हाला सांगते. ते म्हणतात ना, दुसऱ्या सांगे तत्वज्ञान स्वतः कोरडे पाषाण. आजपर्यंत माझं सगळं काम तुम्ही गोड मानून घेतलेलं आहे. अजूनही मनात उर्मी आहेत, अजूनही काम करायचं आहे, बरंच काम करायचं आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं ही माझी मालिका चार वर्ष चालली, चार वर्ष आजच्या काळात इतकं सोपं नाहीये ते. आणि त्याच्यात मी माईची भूमिका केली, नंतर माई म्हातारी झाली, त्याच्यात असं दाखवलं की माई ऐंशी वर्षांची होते, त्यामुळे जवळजवळ एक वर्ष मी ऐंशी वर्षांच्या एका वृद्ध महिलेचं सुद्धा काम केलं, पण मला आनंद झाला. डोक्यावर थोडेसे ती ती पांढरी छटा आली, ती सुद्धा करताना मला धन्य वाटलं, कारण ती भूमिका तुम्ही गोड मानून घेतली. एकेकाळी मी महाराष्ट्राची वंडर गर्ल होते, पण आज मला महाराष्ट्रात सगळीकडे माई म्हणून हाक मारतात. हे सुख म्हणजे नक्की काय असतं याचंच यश आहे असं मी मानते. आणि माझे परम मित्र इंडस्ट्रीमधले श्री महेश कोठारे यांनी मला हा रोल दिला, कारण माझी इमेज तशी थोडीशी ग्लॅमरस होती की एक नट्टापट्टा करणारी स्त्री किंवा आधुनिक वस्त्र घालणारी स्त्री, आणि त्याच्यात मी खानदानी कोल्हापूरची एक महिला होते आणि ती मी निभावली आणि तशा प्रकारची एक इमेज तयार झाली. नंतर बिग बॉस आला माझ्या आयुष्यात आणि बिग बॉस मध्ये सुद्धा मी रमले. मला असं वाटायचं की मला तिथे झोप लागेल किंवा नाही, जेवण मिळेल किंवा नाही, अशा अशा सगळ्या अनेक भीती होत्या मनात, पण मी घाबरले नाही तिकडे. तिथे राहणं सोपं नाहीये बिग बॉसच्या घरात. सगळ्या आपत्तींना मी फेस केलं, सामना केला आणि मी व्यवस्थित झोपले, मला झोप व्यवस्थित लागली आणि त्याच्यातून मी तावून सुलाखून बाहेर आले. तुम्हा तुम्ही सगळ्यांनी तेही गोड मानून घेतले. आता बिग बॉस नंतर बघू काय वाढून ठेवलंय, चांगलंच असेल, परमेश्वराने वाढून ठेवलंय माझ्या आयुष्यात, आणि ते मी तुमच्यासाठी करणार, नेहमीच मी तुमच्यासाठी झटत राहणार. अण्णा, पुन्हा एकदा तुम्हाला तुमचे मी खूप आभार मानते. आणि जे निवेदक आहेत, मनोज तुमचं नाव, खूप सुंदर तुमचं निवेदन. हे निवेदन म्हणजे तारेवरची कसरतच असते. इकडून एक खुणावतो, आता बंद करा, इकडून एक खुणावतो, हे नाव चुकीचं आहे, ते बरोबर आहे, पण तुम्ही सगळं समर्थपणे पेलता आहात.